सो वृंदा, अ, आपण खूप वर्षांपासून एकमेकींना ओळखतोय आणि मला कौतुक ह्यासाठी वाटतं की तुझ्या लग्नाला तीस वर्ष पूर्ण झाली आहेत आणि जिथे आता तू आपल्या आजूबाजूला बघतेस की आयदर मुला मुलींना लग्न करायचीच नाही आहेत किंवा केली तरी फार तर फार दोन ते तीन वर्ष अशी टिकतायत लग्न.
हं. हं. हं.
सो मला त्याबद्दल तुला तुझे विचार जाणून घ्यायला आवडतील की आपल्या वेळेची लग्न संस्था आणि आत्ताच्या लग्न संस्थेमध्ये काय असा बदल घडला आहे ज्यामुळे इतकी विचारांमध्ये तफावत आली आहे.
बरोबर. अं, वनश्री, काय माहिती आहे, लग्न लव्ह मॅरेज असू दे किंवा अरेंज मॅरेज असू दे, मुळात त्या दोन व्यक्तींमध्ये सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर येतो तो म्हणजे प्रेम.
हम्म.
तो प्रेम असेल ना, तर त्या प्रेमाखातर तुम्ही काहीही गोष्टी तडजोड करायला किंवा एक्स्ट्रा काही काम करायला, तिथे ना हिशोब आणि असं हे येत नाही, हे तू कर मी कर असं येत नाही, किंवा कोण पुढे जातंय कोण मागे राहतंय हे काहीही येत नाही. तर आम्हाला तीस वर्ष होण्यासाठीचा सगळ्यात महत्त्वाची म्हणजे मुद्दा आहे किंवा भाग आहे तो म्हणजे एकमेकांवर असलेलं प्रेम.
हम्म. हम्म.
कारण सुरुवातीची आम्ही लग्नाच्या आधी चार वर्ष एकत्र होतो, दोघंही रुईयाचे, तर त्यामुळे चार वर्ष एकत्र राहून एकमेकांचे स्वभाव कळले होते, आर्थिक बॅकग्राऊंड कशी आहे, घराची बॅकग्राऊंड कशी आहे, हे सगळं माहीत होतं. ते सगळं एकमेकांना माहीत झाल्यावर आम्ही लग्नाचा विचार केला. कारण ते लग्न पण सहज झालं नाही, कारण तुला गजेंद्रबरोबर तू काम केलंस त्यामुळे गजेंद्र कसा आहे माहिती आहे, आणि लेखक हुशार लेखक असल्यामुळे त्यांनी अटीतटी ठेवल्या होत्या.
I know. Yes, yes, yes. बरोबर.
पण त्यावेळेला सहा वर्षाचं अंतर असल्यामुळे आणि प्रेम ही एकच गोष्ट असल्यामुळे हो मी काहीही करायला तयार आहे हे जे काही वाक्य बोलले ना, त्या धर्तीवर आमचं हे तीस वर्षाचा सुखी संसार आमचा तरुण आहे.
आणि तू खूप तरुण होतीस, I mean I वीस एक वर्षाची असशील तू लग्न झालं तेव्हा, अठरा हो, लव्ह मॅरेज.
लग्न झालं तेव्हा हो, हो. एकविसाव्या वर्षी मला बाळ झालंय.
आणि I think आता मुलींना तिसाव्या वर्षीपर्यंत सुद्धा त्या लग्न करायला तयार नसतात.
नाही.
म्हणजे अ, याच नोटवरती मला एक पॉईंट इथे हायलाईट करायला आवडेल की पूर्वी आपल्याकडे गुरुकुल, गृहस्थाश्रम, अ, त्याच्यानंतर वानप्रस्थाश्रम आणि संन्यास असे चार विभागून दिलेले होते.
हो. हो, हो, हो.
ते ती सिस्टमच राहिलेली नाही आहे.
नाही राहिली.
म्हणजे मला असं वाटतं की ती सिस्टम जर आपण फॉलो केली तर ज्या ज्या वयात ज्या ज्या गोष्टी करण्याची गरज आहे ती आपण करू शकतो.
व्हायला हव्या.
त्यावर तुझं तुझं काय मत आहे?
बरोबर आहे. आता तुला माहिती आहे, वीस वर्ष आणि त्याच्या आधीची चार वर्ष, म्हणजे मी अकरावीत असताना गजेंद्राला मी पहिल्यांदा भेटले, आमची ओळख झाली.
हम्म.
त्यानंतर टी वायला येईपर्यंत इतकी वर्ष आम्ही कॉलेजच्या नाक्यावर खूप वेळ एकत्र काढलेला आहे. टी वायला गेल्यावर घरच्यांनी फोर्स केला की आता लग्न करायला हवं, मग परीक्षा दे. नोव्हेंबरमध्ये मी लग्न केलं, मेमध्ये परीक्षा दिली टी वायची.
हो.
तर त्यामुळे ते योग्य वेळी झाल्यामुळे सगळ्या गोष्टी वेळेत वेळेत झाल्या वनश्री. कारण मुळात आम्ही दोघंही घडलो ते एकमेकांच्या सहवासातच.
हम्म. हम्म.
त्यामुळे आम्हाला ना एकमेकांना अ, असं ॲडजस्ट करावं लागलं नाही, म्हणजे धरून बांधून किंवा मुद्दामून असं नाही करावं लागलं. इतके आम्ही यूज्ड टू झालो होतो. आता काय होतं आहे माहिती आहे वनश्री, की एकोणतीस तीसपर्यंत मुलं मुली थांबतात, तोपर्यंत वेगळ्या पद्धतीने मॅच्युरिटी आलेली असते, वेगळी घडण ब बुद्धीची पण झालेली असते, शरीराचीही झालेली असते. मग एका सर्टन एजनंतर आपण ह्या माणसाचं समोरच्याचं का मी ऐकू किंवा मी हे का करू, मी आहे सक्षम.
हं.
तोपर्यंत मुलं मुली दोघंही वेगळ्या पद्धतीने सक्षम झालेले असतात, इंडिपेंडंट झालेले असतात. त्यामुळे कोणाच्या अंडर त्यांना राहायला आवडत नाही. हा एक मेन मुद्दा येतो. तर त्यामुळे थोडं वीस एकवीस हे वय कसं असतं, घडतं असतं.
हं.
त्या वयामध्ये तुम्ही काहीही आणा, त्याच्यामध्ये ते फिट इन होत जातात. तर हे माझा हा स्वतःचा अनुभव आहे हा वनश्री. प्रत्येकाचा वेगळा पॉईंट ऑफ व्ह्यू असू शकतो, नाही असं नाही.
नाही बरोबर, कारण मी तेविसाव्या वर्षी लग्न केलं होतं आणि मी चिडले होते खूप आईवर की काय लग्न लग्न, पण आई म्हणाली होती की योग्य वयात योग्य त्या गोष्टी आणि त्या त्या गोष्टी मिळण्याची गरज असते.
हो ना? <laughs> बरोबर.